नमस्कार, Bhiwapur Timesमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण आहोत आमच्या भिवापूरच्या लेखिका आणि कवयित्री कोमलकांताताई बनसोड यांच्याकडे. ह्या एक उत्कृष्ट लेखिका आणि कवयित्री आहेत. यांनी बरेच पुस्तकं लिहिले आहेत. भिवापूरसारख्या ग्रामीण क्षेत्रामध्ये राहून यांनी अतिशय महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. सध्या सेवानिवृत्त शिक्षिका आहेत आणि भरपूर त्यांचं वाचन आणि लिखाण आहे.
नमस्कार, मी सौ Komalkanta Bansod.
लिहिण्याची प्रेरणा कशी काय मिळाली?
तसं मला ट्रेनिंगपासूनच मला हे लिहावं असं वाटत होतं आणि त्याही आधी शिकत असताना ज्या कविता राहतात आणि एका ओळीचे अर्थ म्हणजे सर आपल्याला सांगतात, तर ते एवढे मोठं म्हणजे पुष्कळ मोठं म्हणजे काहीतरी अर्थ भरलेला असतो त्याच्यामध्ये, त्याची आकर्षकता वाढली होती माझ्या मनामध्ये. आणि असं वाटायचं की आपण MA करून लेखिका आणि कवयित्री व्हावं, परंतु माझी इच्छा काही पूर्ण झाली नाही. आईवडिलांनी मग मॅट्रिकनंतर लग्न करून टाकलं माझं. मग घरी आली. सासरी आल्यानंतर मग असं का 3-4 वर्षांनी मग मला शिकावंसं वाटलं आणि मी ट्रेनिंगला गेले. ट्रेनिंगला गेल्यानंतर मग तिथे काही म्हणजे अडचणीमुळे अडचणीतच गेले मी. तर माझ्याकडे काही पुस्तकं वगैरे नव्हते, तर एक बुक आणि पेन होता. 3 मुली झाल्यानंतर मी ट्रेनिंगला गेली. 3 मुली झाल्यानंतर मग ट्रेनिंगला गेली तर एक पेन आणि पुस्तक होतं, नोटबुक, आणि त्याच्यावर मग मी शाळेत जायची, कॉलेजला जायची, तर ते मनापासून मनपूर्वक मी ते केलं. तिथे लिहायचं, तिथं सरांनी सांगितलेलं टिप्पण घ्यायचं आणि घरी आणून ते पूर्ण करायचं. म्हणजे प्रत्येक का कसं का म्हणून तेव्हापासून मला लहान मुलं आवडायचे.
आपण कोणकोणती पुस्तकं लिहिली आणि ते कुठल्या विषयावर आहेत?
प्राथमिक शाळेवर आणि मुलांवर ही जास्तीत जास्त पुस्तकं लिहिले आणि ते लिहिता लिहिता कादंबरी पण लिहिली, लेख लिहिले आणि कादंबऱ्या लिहून आहेत, परंतु ते अप्रकाशित आहेत.
काही प्रकाशित कादंबऱ्यांची नावं सांगा.
प्रारब्ध गोधडी.
आणि जी बाकी पुस्तकं लिहिली आहेत तुम्ही, सुविचार आहेत, नाट्य लिहिले आहेत काही, त्याच्याबद्दल सांगा थोडं.
ते म्हणजे बालवाडीपासून लहान मुलांपासनं ते तरी 7 किंवा 8, हो 8व्या वर्गापर्यंत तरी मी ते पुस्तकं लिहिलेले आहे. बालसाहित्य, त्याच्यामध्ये बालकविता, बालकथा, एकांकिका, ह्या प्रकारे मी पुस्तकं लिहिली आहेत. आणि शाळेमध्ये असताना दिनविशेष असतात, परिपाठ असतो शाळेमध्ये, तर त्यावेळेस दिनविशेष सांगावं लागतो. मग त्याच्यावर विचार करून आमच्या शाळेतले सर म्हणायचे काहीतरी लिहा मॅडम, तर मी वेळेवरच तिथे सुविचार करून तयार करून लिहायची.
आपण जे सामाजिक कार्य केलं आहे, सामाजिक क्षेत्रात सुद्धा आपलं कार्य आहे, आपण बालप्रबोधन केंद्र वगैरे चालवत होते, त्याच्यात मध्ये सुद्धा आपल्याला काही पुरस्कार मिळाले, तर त्याच्याबद्दल आम्हाला सांगा की तशी त्याची प्रेरणा कशी मिळाली आणि त्याच्यामध्ये आपण काय काय करत होतो.
तर ती प्रेरणा अशी मिळाली की मी एवढं मला देवाने दिलं किंवा मी एवढी नोकरी करत आहे, मुलांसाठी करत आहे आणि मला काही सर्व काही मिळालं, मी लेखिकाही झाले, कवयित्री झाले, पण आता मुलांसाठी काहीतरी करावं ही माझ्या मनात इच्छा निर्माण झाली. आणि ह्या ठिकाणी मी आल्यानंतर मला हे मिरची कटावर मुलं जात होते, घरी येऊन अभ्यास करत नव्हते, TV बघत होते. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की आपण जर ते प्रबोधन केंद्र काढलं 2 तास जर मुलं आली तर त्यांचे TV बघणं कमी होईल, त्यांचा गृहपाठ करून घेता येईल, त्यांच्यावर संस्कार देता येईल. ह्या दृष्टिकोनातून मी ते प्रबोधन केंद्र काढलं. सर्व स्तरातील सर्व जातीतील मुलं होती त्यामध्ये. आणि
आपण लेखिकासुद्धा आहात, कवयित्रीसुद्धा आहात, तर आजचे जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत किंवा तरुण पिढी आहे, यांचा शिक्षणाकडचा कल किंवा वाचनाकडचा कल कमी झालेला आहे. आजच्या तरुण पिढीला तुम्ही वाचनाबद्दल काय सांगाल?
तरुण पिढीने वाचन करणे आवश्यक आहे आणि फोनपेक्षा पुस्तक वाचणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर पुस्तक वाचलं नाही तर त्याची स्मरणशक्ती जी आहे ती नष्ट होईल. म्हणून स्मरणशक्तीचा विकास होण्यासाठी त्यांचं वाचन आवश्यक आहे. मी या वाचनावर 4 ओळी लिहिलेल्या आहेत. वाचेल जो पुस्तक सदा, वाचेल जो पुस्तक सदा, मिळतील मार्ग उन्नतीचे, मिळतील मार्ग उन्नतीचे. वाचेल तो अंधारातुनी, वाचेल तो अंधारातुनी, घोट घेत मुखी ज्ञानाचे, घोट घेत मुखी ज्ञानाचे. मला असं वाटते की त्यांनी फोन पाहणं कमी करावं. फोन जसे वाचतात, आता फोनमध्ये एक सुविचार येतात, काही म्हणजे स्टोऱ्या येतात, त्या कोणीतरी लेखकांना लिहिलेल्याच असतात. लेखक लिहितात आणि फोनमध्ये ते ॲड करतात, तेच आपण वाचतो. त्यामुळे का म्हणजे डोळे दुखतात, मान दुखते, अनेक शारीरिक विकार होतात. आणि ते फोन असं आहे की ते वाचण्यासाठी अगदी बंद, वाचण्यासाठी सोडा, पण घरातील संवादसुद्धा त्याच्यामुळे कमी आहे. पत्नी, मुलं हे सोडून ते नुसते मोठे माणसंही फोनमध्ये धुंद होतात आणि जो पहिले संवाद व्हायचा एकमेकामध्ये तो संवाद काही होत नाही.
आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की मुलांनी पुस्तकं वाचायला पाहिजे. आणि पुस्तकं केव्हा वाचाल तुम्ही, कुठून सुरुवात कराल? तर त्यांनी सृष्टीमध्ये बरेच पुस्तकं आहेत. तुमच्या घरात आई आहे, आई एक पुस्तक आहे.
बरोबर.
त्या आई वाचायची, ते कशी करते, का करते, आपल्यासाठी किती करते. तुमचे वडील आहेत, वडील एक पुस्तक आहे. आपलं आजी एक पुस्तक आहे, आजा एक पुस्तक आहे. माझी आई किती कष्ट करते. आणि बाकीच्या पाहायचं, आईने जन्म दिल्यानंतर तिचं ऋण कसं फेडायचं, तिला वाचायचं कसं. महान ग्रंथ आहे तो आई म्हणजे, आई वडील म्हणजे. आणि तेव्हाच त्यांना जेव्हा ते आई हे पुस्तक वाचतील, वडील हे पुस्तक वाचतील, तेव्हाच त्याला वाचनाची सवय आपोआप लागेल. सृष्टी एक नाही का, ते विहीर आहे, विहीरसुद्धा एक पुस्तक आहे, ते वाचा तुम्ही, कशी विहीर तयार झाली, पाण्याचे साधनं आहेत ते कसे तयार झाले ते वाचा तुम्ही. आणि हे असं वाचून काय मिळेल तुम्हाला, काय मिळेल त्यांना सांगा. म्हणून सृष्टीमध्ये आता गाडगे महाराज होते, कोणते पुस्तक वाचले त्यांनी? निसर्गच वाचला ना, सृष्टीच वाचली ना, सृष्टीतील लोकं वाचले ना. वसंत बापट होते, ते शिकूनही त्यांनी रस्त्याची झाडझूड करत होते. त्यांचे वडील म्हणाले की बाबा रे, तू झाडझूड का करतो, असे सफाई का करतो? तर त्यांनी उत्तर दिलं की गाव म्हणजे माझं मंदिर आहे, तुम्ही मंदिराची साफसफाई नाही करत का? मी माझं गाव म्हणजे मंदिर समजतो, मी साफसूफ करतो, सफाई करतो मी माझ्या गावाची. त्याचे बाबा चुपचाप राहिले. तुकडोजी महाराज गेले कोणत्या शाळेमध्ये, पण त्यांनी म्हटलं जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. त्यांनी आईचं वाचन केलं, त्यांच्या जीवनात आई आलीच असेल नाही का?
आजचे जे लेखक आहेत किंवा कवी आहेत तर त्यांना आपण काय सांगाल?
त्यांनी पण जगाचा विचार करून, मुलांचा विचार करून त्यांनी लिहायला पाहिजे. पण आजचे बरेच कवी नाही का, ते प्रेमावर जास्त लिहितात. हां, प्रेम म्हणजे त्यांना सर्वच काही वाटते आणि त्याच्यावर बऱ्याच कविता, बरंच लेखन ते प्रेमावर दिसते. पण प्रेमही क्षणिक राहते ना. देश म्हणजे त्यांचं एक मनोरंजन असते त्यावेळपुरतं, तरीही आपल्या घराला, आपल्या आईला विसरू नये. आणि पुस्तक नेहमी वाचत राहावं. पुस्तक खूप देते आपल्याला. पुस्तकाचं एक पान वाचलं तरी त्याच्यात बरंच काही ज्ञान असते, बरेच मोती असतात त्याच्यात, हिरे रत्न असतात त्याच्यामध्ये. एक अक्षर आपला बरंच काही देऊ शकते नाही का? त्याच्यामुळे त्यांनी पुस्तक वाचणं जरुरी आहे.
त्यांनी विचार करायला पाहिजे कॉलेजच्या मुलांनी किंवा मोठ्या मुलांनी, मी कसा आलो, मी कुठून आलो, माझी परिस्थिती काय आहे, मी कुणाच्या पोटून जन्म घेतला, ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागायला पाहिजे, त्याप्रमाणे शिकायला पाहिजे.
तर इथले जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण काय सांगाल?
त्यांनी पण म्हणजे पालकाचंही महत्त्व आहे म्हणा, पालकांनीही त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. परंतु आजकाल काय आहे, मुलं ऐकतच नाही आणि याचं कारण आहे त्यांचं बालपण. बालपणापासून त्यांना संस्कार मिळत नाही आणि त्याच्यामुळे अशा भानगडी निर्माण होतात आणि आईवडीलही रोखू शकत नाही. आता पहा ना, फोन आहे, फोन आता वडीलच पाहणारा झाला तर मुलाला काय सांगेल? घरात सगळेच फोन घेऊन बसणारे झाले तर काय सांगतील? फोनपासून ते जातच नाही बाहेर कुठे. आता सगळ्यांना दुःख असते, प्रत्येकाला दुःखातून जावं लागते आणि माझ्यावर म्हणा, तुमच्यावर, कुणावरही दुःख येतेच आणि दुःख राहते, कोणत्या तरी गोष्टीचं राहते. खूप मोठा माणूस असेल तरी त्याच्यावर दुःख राहतेच. तर मी पण एकदा काय दुःखावर कविता केली, त्याच्यातल्या मी 4 ओळी म्हणून दाखवत आहे. चल रे दुःखा उंच आभाळी, वायुत फिरुनी येऊ. चल रे दुःखा उंच आभाळी, वायुत फिरुनी येऊ. भूवरील या चित्र विचित्र दृश्य तिथूनच पाहू. भूवरील या चित्र विचित्र दृश्य तिथूनच पाहू, दृश्य तिथूनच पाहू. अंधाराचा तू छान सोबती, अंधाराचा तू छान सोबती, सोबतही निभवू. सुखदुःखाचे गाणे गात जीवाया रमवीत राहू. सुखदुःखाचे गाणे गात जीवाया रमवीत राहू, रमवीत राहू.
धन्यवाद. बरेच विषय आहेत ज्याच्यावर मॅडमनी कविता लिहिलेल्या आहेत. आपल्या घरात असलेल्या साध्या साध्या गोष्टी, वस्तू, त्याच्यावर मॅडमनी कविता लिहिलेल्या आहेत. आपण एकदम साधं जीवन जगत असताना आपल्याला जे जे अनुभव येतात त्याच्यावर सुद्धा सुंदर सुंदर कविता लिहिलेल्या आहेत. तर ह्या सर्व कविता त्यांच्या वाचनातूनच आलेल्या आहेत. तालुक्यातील नवनवीन माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.